पालघर जिल्ह्यात मॅफेड्रॉन विक्री करणाऱ्या दोघांना अटक, कासा पोलिसांची मोठी कारवाई. पालघर जिल्ह्यातील कासा पोलीस ठाण्याच्या पथकानं मोठी कारवाई करत सुमारे 2,96,400 किमतीचा मॅफेड्रॉन MD अंमली पदार्थ जप्त केला असून या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली आहे. अटक करण्यात आरोपी विद्या स्वप्नील सरवणकर वय 29, राहणार दहिसर, पूर्व मुंबई, भरत प्रदीप जोशी वय 32, राहणार भाईंदर, पश्चिम मुंबई. कासा पोलिसांच्या तपासात आरोपींकडे एकूण 14.820 ग्रॅम वजनाचा MD drugs तसेच मोजमापासाठी वापरण्यात येणारा इलेक्ट्रिक वजनकाटा सापडला. आरोपी हे चारोटी नाका डहाणूकडे जाणाऱ्या रस्त्यावर मॅफेड्रॉन विक्रीसाठी आले असल्याची माहिती मिळताच ही धडक कारवाई करण्यात आली. सदर प्रकरणी NDPS कायद्यानुसार कलम 8 क, 22 ब, 29 अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींविरोधात पुढील तपास पोलीस निरीक्षक अविनाश मांदळे, प्रभारी अधिकारी, कासा पोलीस ठाणे हे करत आहेत. ही कारवाई पालघर पोलीस अधीक्षक यतीन देशमुख यांच्या सूचनेनुसार अप्पर पोलीस अधीक्षक विनायक नरळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी समीर मेहर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. कारवाईत सहभागी पोलीस अधिकारी कर्मचारी पोलीस उपनिरीक्षक पंकजकुमार चव्हाण, पोलीस हवालदार प्रदीप गोवारी, पोलीस हवालदार संदीप चव्हाण, महिला पोलीस हवालदार प्रेमलता रिंजड, महिला पोलीस अंमलदार अंजना ठाकरे, चालक पोलीस अंमलदार योगेश भोसले, सर्व राहणार कासा पोलीस ठाणे. कासा पोलिसांची ही कारवाई पालघर जिल्ह्यातील अंमली पदार्थ विरोधातील मोहिमेतील एक महत्त्वाचा टप्पा ठरत आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संजय वाघ, जिल्हा प्रतिनिधी, पालघर.